काल पत्रकार परिषद घेतली ईडीची कारवाई जी आहे ती सुरू आहे आणि पुढील पाच ते सहा महिन्यात त्यांना जेलमध्ये टाकण्याची शक्यता मी वरतो काय असं अनिल देशकांचं विधान पाहिजे संजय राऊतांचं विधान पाहिजे त्यावर काही भरोसा नाही रोहित पवार सर रोहित पवार सुद्धा की आमच्याकडे नऊ मंत्र्यांच्या फाईल आहेत भ्रष्टाचाराच्या आहेत माहिती नाही ती चौकशी काही आणि माझी त्यांची भेट नाही हे नाही पण आता जेशा आम्हाला लोकांचं राज्यात नाहीच आहे त्यामुळे प्रश्नच नाही देशात ईडीची ही सत्ता ही भाजपाच्या आहे त्यामुळे आमचा त्याचा संबंध नाही पण आमचं फास्ट रेकॉर्ड काय हे अखेर तुम्हाला दिली आणि त्यामुळे आमच्या फास्ट रेकॉर्डमध्ये सत्तेचा गैरवाफर असा तरी केला नाही आणि तो करत असताना स्वतःच्या भाषा लोकांनी स्वीकार केले असतील तर त्यांना वेगळा नाही आणि इतरांना वेगळा नाही ही भूमिका आमच्या काळात नव्हती शिवसेनेचे आमदार रवींद्र पण ते प्रवेश करतात ईडीची नोटीस आणि ईडीची कारवाई सुरू आहे त्यांच्यावरती दिसत नाही सुरू झालेलीच होती त्यामुळं अनेक ठिकाणी म्हणजे याच्यामध्ये असे लोक आहेत की कारवाई सुरू झाली आणि त्याच्यामुळे लोक इकडून तिकडे गेले त्यांच्यामुळे त्यांची चौकशी थांबली कदाचित महाराष्ट्रात हसी उदाहरण त्यांच्याकडे काहीतरी झाल्याचं तुम्ही लोकांनी वाचण्यासाठी आता काही दिसत नाही सगळं शांत आहे सरकारमध्ये आहेत माणसी